आता मी तुम्हाला एक खूप छान असं एक मॉड्यूल मी तुम्हाला आता शेअर करतोय आणि ह्या मॉड्यूलमध्ये तुम्हाला तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला वाटत असेल की खरंच माझ्या लाईफमध्ये असं का होतंय, तसं का होतंय, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर आता मी इथं आपण परत एकदा स्क्रीनकडे येतोय, आपण पाहूया. तर इथं तुम्ही बघताय की हे जे तुम्हाला दिसायला लागलंय हे सिम्बॉलिक, हे आहे तुमचं प्रेझेंट, हे तुम्ही आहात. येस, तुम्ही असे नाहीये, तुम्ही खूप छान आहे. आपण एक सिम्बॉलिक घेतलंय, दिस is you, आणि हे तुमचं प्रेझेंट आहे. आज वर्तमानात तुम्ही इथे आहात प्रेझेंटमध्ये, म्हणजे आज आपण बघतोय अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, आज तुम्ही इथे आहात आणि तुम्ही बघताय ह्या प्रेझेंट कडून तुम्ही काय करताय, तुम्ही बघताय हे तुमचं फ्युचर आहे. प्रेझेंट कडून तुम्ही काय करताय, फ्युचरकडे चाललाय. प्रेझेंटमध्ये राहून फ्युचरचे बरेच काय प्लॅन ठरवताय, बरेच काय गोल डिसाईड करताय आणि प्रेझेंटचं फ्युचर सोबत बॉन्डिंग आहे, राईट. तुमच्या डोक्यात आहे की मला असं करायचंय, मला हे करायचंय, झालं गेलं जाऊ दे, इथून पुढे मला चांगलं आयुष्य जगायचं आहे. जे काय आहे तुम्ही काही ना काही प्लॅनिंग करताय, काही ना काही गोल डिसाईड करताय, त्याची सुरुवात होतीये, पण त्यानंतर अर्ध्यापर्यंत येतात आणि राहून जातात त्या गोष्टी. किंवा प्रत्येकाला कळतंय की पॉझिटिव्ह थिंकिंग करायला पाहिजे, पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे, पण तरी पण निगेटिव्ह विचार येतात. कळतंय चिडचिड नाही करायला पाहिजे, रागराग नाही करायला पाहिजे, पण तरी पण होत आहे. असं का होत असावं, काय वाटतंय, काय कारण असावं या पाठीमागं? तर इथं असल्या सर्वांना माझा प्रश्न आहे, तर प्रत्येकाला अनम्यूट करून उत्तर द्यायचं की का असं होत असावं. कळतंय इथं कोणाला मॉरल सायन्सचं लेक्चर द्यायची गरज नाहीये, सगळ्यांना सगळं माहित आहे, काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे माहित आहे, काय विचार करायला पाहिजे, काय विचार नाही करायला पाहिजे, हे सगळं माहित आहे, सगळ्यांना सगळं माहित आहे, पण ते होत नाही. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, कळतंय पण वळत नाही. असं का होतंय, का असावं कारण, असं का होत असावं? येस, कोणी शेअर करू शकेल? येस, चॅटबॉक्स मध्ये चॅट करा किंवा अनम्यूट करून शेअर करा. प्रत्येकाला थिंक करायचंय, कंटेम्प्लेट करायचंय. जेव्हा तुम्ही कंटेम्प्लेट करताय हा तुमचा मानसिक व्यायाम आहे, मेंटल एक्सरसाइज आहे. जसे योगा करून तुम्ही फिजिकल एक्सरसाइज करताय तसा हा मनासाठी माइंडचा योगा आपण म्हणू शकतो. तर का असं होत असावं? सगळं कळतंय पण वळत नाही. कळतंय पॉझिटिव्ह थिंकिंग करायला पाहिजे, टेन्शन नाही घ्यायला पाहिजे, पण तरी पण टेन्शन. असं का होत असावं, काय कारण आहे? येस, हा बोला
जेव्हा आपलं माइंड हां, जेव्हा कंट्रोल नसतो तेव्हाच हे प्रॉब्लेम येतो.
मॅडम.
हे
परत एकदा बोलतोय मॅडम, आवाज नाही आला.
आपलं माइंड कंट्रोल नसतं ना, तेव्हा हा प्रॉब्लेम येतो असं म्हणतीये.
ओके, माइंड कंट्रोल नसतं तेव्हा असा हा प्रॉब्लेम येतो. पण माइंड कंट्रोल करायला पाहिजे हे कळतंय की मग का करू शकत?
हो हो, कळत. <chuckles> नाही, मग आम्ही बऱ्यापैकी आम- म्हणजे आम्ही मेडिटेशन मध्ये असल्यामुळे ह्या गोष्टी हा कंट्रोल होतात.
वा वा
<chuckles> हं.
वा वा, छान, चांगली गोष्ट आहे. येस, चॅटबॉक्स मध्ये कांचन मॅडम म्हणतायत हॅबिच्युअल ॲटिट्यूड आहे. ओके कांचन मॅडम, माझा तुम्हाला प्रश्न आहे, हॅबिच्युअल ॲटिट्यूड आहे हे कळायला लागलंय तुम्हाला, बुद्धीला तर कळतंय की हॅबिच्युअल ॲटिट्यूड आहे, ह्याला चेंज करायला पाहिजे हे कळतंय, मग का चेंज करत नाही? काय प्रॉब्लेम आहे, काय वाटतंय, का असं होत असावं, का करत नाही?
आपण फो आपण फोकस नाही आणि डिसिप्लिन नाही आपल्याकडं.
That
मी ते
ओके, मग आपण फोकस आणि डिसिप्लिन राहायला पाहिजे हे कळतंय ना आपल्याला, कळते ना, फोकस राहायला पाहिजे, डिसिप्लिन राहायला पाहिजे, अननेसेसरी टाइम वेस्ट नाही करायला पाहिजे, सोशल मीडिया असो काय असो, एक डिसिप्लिन असायला पाहिजे. हे कळतंय सगळ्यांना, सगळं कळतंय. मी तेच म्हणतोय, कुणाला मॉरल सायन्सचे लेक्चर द्यायची गरज नाही, सगळ्यांना सगळं कळतंय. पण होत का नाही? कळतंय सगळं पण वळत नाहीये. का वळत नाही तोच प्रश्न आहे. काय वाटतंय? थोडं थिंक करा, कंटेम्प्लेट करा, काय असावं कारण? सगळं कळतंय आपल्याला, डिसिप्लिन राहायला पाहिजे, फोकस राहायला पाहिजे, मोबाईल हातात घेतला की तेवढ्यापुरते एक डिसिप्लिन थोड्या वेळापुरतं वापरायला पाहिजे, कळतंय आपल्याला सगळं, पण तरी पण होत नाही. का असं होत असावं? काय असेल कारण? थिंक करा, कंटेम्प्लेट करा, मनन करा. काय वाटतंय अजून? तुमचं उत्तर बरोबर का चूक हे महत्वाचं नाहीये. इम्पॉर्टंट काय माहिती का? महत्वाचं काय आहे की तुम्ही थिंक करताय, कंटेम्प्लेट करताय, हा तुमचा मनाचा व्यायाम आहे. ती सवय लागते तुम्हाला कंटेम्प्लेट करायची, मनन करायची, तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम्स येतील त्यातनं बाहेर पडण्यासाठी. तर ते कंटेम्प्लेट होणं गरजेचं आहे. आज काय झालंय की वेगवेगळ्या अँगलनं विचार करण्याची आपली जी सवय आहे ना, ती हळूहळू कमी होत चालली आहे. आपण काय होतंय की हा चला मोबाईल चालू केला, हा जे चाललंय, जे समोर दिसायला लागलंय ते बघतो. मी समोर दिसतंय ते नाही, मला जे पाहिजे ते मी बघणार आहे. हा मी सर्च करेन, मला जे पाहिजे ते बघणार. तर मग मी माझ्या मोबाईलचा मालक आहे. तर मग मी त्यानुसार माझ्या सोशल मीडिया असू दे, मोबाईल असू दे, त्याचा डिसिप्लिन पद्धतीने यूज करतो. जस्ट थिंक करा, काय वाटतंय, काय असावं कारण? सगळे जर म्हणत असतील स्मिता मॅडम कुठं आणून सोडले, हे काय सर सगळे प्रश्नच विचारायला लागले. Don't worry. Yes, ठीक आहे. तर आपण बघितलं की इथं आपण बघतोय हे आपलं प्रेझेंट आहे, येस, आणि पुढे बघतोय हे आपलं फ्युचर आहे. येस, प्रेझेंटकडनं आपण फ्युचरकडे चाललोय. येस, प्रेझेंटमध्ये बऱ्याच काही गोष्टीचे प्लॅनिंग करतो, बऱ्याच गोल डिसाईड करतो, पण सुरुवात तर करतोय पण बऱ्यापैकी पण ते अर्ध्यामध्ये येतात, राहतात, किंवा काही गोष्टी अशा आहेत की ठरवल्यात पण ते चालूच अजून नाही केल्यात, किंवा आपल्याला कळतंय पण वळत नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग करायला पाहिजे, कळतंय पण ते होत नाही बऱ्याचदा. टेन्शन नाही घ्यायला पाहिजे, रिलॅक्स राहायला पाहिजे, हे कळतंय की सगळ्यांना, पण राहता येत नाही. का असं प्रॉब्लेम आहे? त्या पाठीमागं सगळ्यात महत्वाचं कारण काय माहिती का? नीट लक्ष द्या आता. येस, महत्वाच्या मुद्द्याकडे आपण आता येतोय. त्या पाठीमागं सगळ्यात महत्वाचं कारण काय माहिती का, की आपल्या सगळ्यांकडे हे प्रेझेंट आहे, हे फ्युचर आहे. आपल्या सगळ्यांकडे आणखी एक गोष्ट आहे, ते आहे आपला पास्ट, आपला भूतकाळ. आपल्या प्रत्येकाकडे एक पास्ट आहे, एक भूतकाळ आहे आपला. आणि या पास्टमध्ये आपल्या आयुष्यामध्ये बरेच काही इव्हेंट्स घडलेत. इव्हेंट्स म्हणजे काय? घटना. जसं की तुम्ही सकाळी उठलात, हे एक इव्हेंट आहे. तुम्ही ब्रश केला, हे एक इव्हेंट आहे, घटना आहे. येस, तुम्ही ब्रेकफास्ट केला, हे एक इव्हेंट आहे. कंटिन्युअसली हे इव्हेंट्स, घटना या घडत आहेत. जन्मल्यापासून मरेपर्यंत या घटना घडतच राहणार. छोट काही छोट्या घटना असतील, काही मोठ्या घटना असतील, तर हे इव्हेंट्स घडतच आहेत. तर त्यामध्ये आपण बघतोय पास्टमध्ये काही पॉझिटिव्ह इव्हेंट्स. येस, काय पॉझिटिव्ह इव्हेंट्स? पॉझिटिव्ह इव्हेंट्स म्हणजे काय? तुम्ही आठवून बघा की तुमचा जॉबचा फर्स्ट डे असेल किंवा तुमची फर्स्ट सॅलरी असेल, तो मिळालेला दिवस असेल, ते असू शकेल, किंवा तुमच्या लग्नाचा दिवस, तुमच्या घरात एखादं मोठं फंक्शन असेल, तो दिवस आठवल्यावर कसं वाटतं? तुम्ही बघा आठवून, तुमच्या बेबीला तुम्ही तुमच्या बेबीला फर्स्ट टाइम जेव्हा तुम्ही पाहिलं होतं, जन्माला जन्माला फर्स्ट टाइम तुमच्या बेबीला जेव्हा तुम्ही पाहिलं होतं, तो क्षण आठवा.
हे सगळं आठवल्यावर कसं फील होत आहे? छानच वाटतंय. हे हे सगळे पॉझिटिव्ह इव्हेंट्स आहेत. आता हे पॉझिटिव्ह इव्हेंट्स जे काही पास्टमध्ये घडून गेले ते चांगलेच आहेत. आपल्याला अजून भविष्यात पण असे पॉझिटिव्ह इव्हेंट काही ना काही हवे आहेत की ज्याच्यामुळे आपण चांगला फील करू शकतो. तर हे जे काही पॉझिटिव्ह इव्हेंट्स आहेत त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, पण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही असे निगेटिव्ह इव्हेंट्स. निगेटिव्ह इव्हेंट्स म्हणजे काय? निगेटिव्ह घटना म्हणजे काय की कधीतरी कुठेतरी कोणीतरी टोचून बोललेलं आहे, अपमान केलेला आहे. येस, ती आज पण गोष्ट आठवली की डिस्टर्ब होत आहे. म्हणजे आपल्या घरातले चार कॅलेंडर बदलले, चार वर्ष झाली त्या गोष्टीला, त्या व्यक्तीला बोलून, कोणी नातेवाईकांना असेल, कोणी काय बोललेलं असेल, तुमचा अपमान केलेला असेल किंवा काही झालेलं असेल, तुम्हाला हर्ट झालं असेल त्यांचं वागणं बोलणं, त्या गोष्टीला चार वर्ष झाले, आपल्या घरातले चार कॅलेंडर पण बदलले, पण आज पण ती व्यक्ती समोर आली की डोकं सटकतंय, चीड येते, राग येतो किंवा ते निगेटिव्ह इमोशन जागृत होतात. म्हणजे काय, त्या पेनफुल मेमरीज आहेत. पेनफुल मेमरीज म्हणजे काय, त्रासदायक आठवणी आहेत त्यांना, राईट? ते आठवलं की त्रास होतो. काही बॅड एक्सपिरियन्सेस आहेत, म्हणजे काही वाईट अनुभव आले आहेत. काही जणांना पैशाच्या बाबतीत वाईट अनुभव आले की अरे पैसे दिले लोकांनी वेळेवर पैसे परत नाही दिले. काही जणांना नातेसंबंधाच्या बाबतीत वाईट अनुभव आले आहेत, अरे मी नातेसंबंधामध्ये एवढं सगळं केलं पण समोरच्या व्यक्तीनं मला नाही समजलं, मी एकटाच आहे, मला खरंच कोणी समजून नाही घेत. काही नातेसंबंधाच्या बाबतीत काही वाईट अनुभव आले आहेत. त्यानंतर काही फेल्युअर्स आले आहेत, काही अपयश आलेले आहेत पास्टमध्ये. म्हणजे काय की तुम्ही एखादं काम घेतलंय, खूप उत्साहानं तुम्ही सुरुवात केलेली आहे त्याची आणि तुम्ही करताय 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 पण त्यात तुम्ही फेल झालात, तर नेक्स्ट टाइम परत एकदा तेच काम करायची वेळ येते तर तेवढ्या उत्साहानं ते काम होत नाही. का होत नाही? कारण की पाठीमागचं जे काय फेल्युअर आहे ते फेल्युअर मनामध्ये रेकॉर्डेड असतं. येस, ते रेकॉर्डेड फेल्युअर त्याच पद्धतीनं आपल्याकडे तेवढ्या कॉन्फिडन्सनं आपल्याकडनं काम करून घेत. आता हे जे पेनफुल मेमरीज आहेत, बॅड एक्सपिरियन्सेस आहेत, हे जे फेल्युअर्स आहेत, तर बरेच जण काय म्हणतात की नाही आम्ही ह्याला सोडून देतो, ह्याला दुर्लक्षित करतो. ह्याला दुर्लक्षित करणं म्हणजे काय, एक लक्षात घ्या. दुर्लक्षित करणं म्हणजे काय आणि ह्याला let go, माफ करणं म्हणजे काय, दोन्ही गोष्टी आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. एक पहिल्यांदा आपण बघूया की हे painful memory, bad experiences, failure म्हणजे काय माहिती का? हे तुमच्या मनातला कचरा आहे, ऑब्व्हियसली निगेटिव्ह कचरा. कचरा म्हणजे काय? मेलेलं उंदीर. तुमच्या घरात जेव्हा एखादं उंदीर मरतं त्यावेळेस काय करता तुम्ही? येस, ऑब्व्हियसली त्याला उचलून कचऱ्यात फेकून देता. पण समजा असं झालं की तुम्हाला ते सापडलं नाही, पण घरात वास होतोय आणि तुम्हाला लक्षात येतं की हे कपाट कपाटच्या पाठीमागून वास येतोय, तर तुम्ही काय कराल? तिथं डिओ माराल, परफ्यूम माराल? नाही, ऑब्व्हियसली. तुम्ही काय कराल, कुणाची तरी मदत घ्याल, ते सगळं सामान सरकार सरकवाल आणि जोपर्यंत ते मेलेलं उंदीर घेऊन तुम्ही कचऱ्यात फेकून देत नाही तोपर्यंत सुकून, शांती, समाधान मिळणार नाही. तसंच तुमच्या आयुष्यात हे जे काही पेनफुल मेमरीज आहेत, हे जे बॅड एक्सपिरियन्सेस आहेत, हे जे फेल्युअर्स आहेत, हे मेलेलं उंदीर आहे. जोपर्यंत त्यांना तुम्ही काढून फेकून देत नाही तोपर्यंत सुकून, शांती, समाधान मिळणार नाही. तर ह्याला काढून टाकणं म्हणजे काय नेमकं? तर हे जे पेनफुल मेमरीज आहेत ह्याला काय, ह्याचा अर्थ काय? जसं की आपण बघतोय प्रेझेंटचं फ्युचर सोबत बॉन्डिंग आहे, तसंच तुमचं जे काय प्रेझेंट आहे त्याचं पास्ट सोबत पण बॉन्डिंग आहे, भूतकाळासोबत पण बॉन्डिंग आहे. तुम्ही प्रेझेंटकडे फ्युचरकडे चाललाय, बरोबर आहे, पण तुमचं पास्ट तुम्हाला पाठीमागे ओढतोय.
येस, तुम्हाला खूप पुढे जायची इच्छा आहे, झालं गेलं जाऊ दे सोड, इथून पुढे मी पॉझिटिव्ह विचार करतो, रिलॅक्स राहतो, मला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, मी माझ्या इमोशन्सवर ताबा ठेवतो, मी माझ्या विचारांवर ताबा ठेवतो. पण हे पाठीमागे जे आहेत ना, त्या गोष्टी पाठीमागे उरतात, painful memories, bad experiences, failures. तर आपण असं म्हणूया की हे जे painful memories, bad experiences, failure हे कशात आहेत म्हणजे हे सगळे तुमच्या एक्सपिरियन्समध्ये आहेत, तुमच्या अनुभवात आहेत. तुम्ही सगळा तो त्रास भोगलेला आहे, ते पेनफुल मेमरीज आहेत, बॅड एक्सपिरियन्सेस, फेल्युअर, ते त्रास सगळं भोगले आहेत, ते तुमच्या एक्सपिरियन्समध्ये आहेत. आणि फ्युचरचे जे काही प्लॅनिंग आहेत, मला असं जगायचं आहे, मला तसं जगायचं आहे, तर ते फक्त कशात आहे, ते फक्त तुमच्या थिंकिंगमध्ये आहे. जस्ट तुम्ही थिंक केलंय, त्याचा जास्त काय अनुभव नाहीये. येस, तर मला आता इथं सांगा की हा एक्सपिरियन्स जास्त स्ट्रॉंग आहे की थिंकिंग जास्त स्ट्रॉंग आहे? चॅट बॉक्समध्ये सांगा किंवा अनम्यूट करून बोला. काय वाटतंय, एक्सपिरियन्स जास्त स्ट्रॉंग आहे की थिंकिंग जास्त? एक्सपिरियन्स असेल तर ई म्हणून टाईप करा, थिंकिंग असेल तर टी म्हणून टाईप.
Experience.
Experience.
Yes, experience म्हणतायत, एक्सपिरियन्स म्हणतायत. Yes yes
Experience.
yes experience. Yes, आता आपण बघितलं की मेजॉरिटी जण जे आहेत तर ते सगळेजण एक्सपिरियन्स स्ट्रॉंग आहे म्हणतात. याचा अर्थ काय, एक्सपिरियन्स स्ट्रॉंग आहे तो पण जर निगेटिव्ह एक्सपिरियन्स असेल स्पेशली तर काय होणार माहिती का, की तुम्ही पाठीमागं ओढले जाणार. येस, पाठीमागं ओढले जाणार. आणि इथं आपण बघतोय, लक्षात घ्या की हे जे पाठीमागं ओढलं जातोय त्यामुळे काय होतंय, आपल्याला म्हणावं तसं आयुष्य जगू शकत. येस, चॅटबॉक्समध्ये पण बघतोय आपण एक्सपिरियन्स म्हणून सांगतायत. येस, ठीक आहे. येस, मेजॉरिटी सगळ्या, मेजॉरिटी नाही सगळ्या हंड्रेड पर्सेंट सगळेजण म्हणताय एक्सपिरियन्स स्ट्रॉंग आहे, आणि तो पण जर निगेटिव्ह एक्सपिरियन्स स्ट्रॉंग असेल तर ऑब्व्हियसली पाठीमागं ओढलं जाणार. तर आपण एनएलपी मध्ये न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग मध्ये काय करतो माहिती का, हा पास्टचा हा पेनफुल मेमरी, बॅड एक्सपिरियन्सेस आणि फेल्युअरचा जो प्रभाव आहे त्याचा प्रभाव कमी करणे. कमी करणे म्हणजे काय, त्याचा इफेक्ट काढून टाकणे आणि फ्युचरचं जे काही थिंकिंग आहे, जे काही तुमचं प्लॅनिंग आहे, जे काही गोल्स आहेत त्याला ब्राईट करणे. या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. पास्टचा इम्पॅक्ट काढून टाकणे आणि फ्युचरला ब्राईट करणे, या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. तर आपण येत्या वीस तारखेपासून एक कोर्स लॉन्च करतोय, तर त्या कोर्समध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये समजून घेणार. दोन आठवड्याचा कोर्स असणार आहे, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगचा फाउंडेशन कोर्स आहे. प्रॅक्टिकल टूल्स टेक्निक आपण त्यामध्ये आपण पाहणार आहोत. आणि डेफिनेटली आज पण या सेमिनारला तुम्ही आलात तर लास्टला आपण ह्याचं पण एक प्रॅक्टिकल बघणार आहोत, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगचा एक प्रॅक्टिकल एक्सरसाइज बघणार आहोत. माइंडला कसं इन्स्टंटली तुम्ही कंट्रोल करू शकता, तुमची Anxiety, फोबिया, फिअर आहे, अँगर आहे, तर कसं तुम्ही तुमच्या मनावर, तुमच्या भावनांवर कसं नियंत्रण मिळवू शकता त्याचा पण आज आपण एक प्रॅक्टिकल पाहणार आहोत. आणि येत्या जो कोर्स आहे येत्या वीस तारखेपासून जो चालू होतोय सो मंडे पासून, तर त्यामध्ये तर आपण आणखी डिटेलमध्ये या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. तर आता हे काय आहे, हा पास्ट तुम्हाला पाठीमागं ओढतोय म्हणजे काय, म्हणजे काय होणार माहिती का, की हे बघा तुम्ही खूप पुढे जायचा प्रयत्न करताय, तुम्हाला एक मोठं रबर घेतलंय आणि रबरनं इथं असं तुम्हाला खुर्चीला बांधलाय, तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करताय, मागं ओढत आहे, पुढे जायचा प्रयत्न करताय, मागं ओढत आहे. तुम्हाला कळतंय पॉझिटिव्ह थिंकिंग करायला पाहिजे, पण तुमच्या भूतकाळात जे काही घडून गेलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला पाठीमागं ओढतात. आता आपण आपण आता आणखी एका महत्वाच्या मुद्द्याकडे येऊया की बरेच जण पॉझिटिव्ह थिंकिंग करतात, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स पण करतात. तर काही जण म्हणतात की आम्हाला तात्पुरतं छान वाटते खूप, पण लॉंग टर्म मध्ये असं ते काय खास असं वाटत नाही. काही दिवस ते पॉझिटिव्ह अफर्मेशनचं छान पण वाटतंय, नंतर नंतर मग ते मेकॅनिकल होऊन जाते, असं त्यात काय असं हे वाटत.
ठीक आहे, असं का होतं, त्या पाठीमागं कारण काय ते पण आपण आज समजून घेऊया. आणि काही जण म्हणतात मी पॉझिटिव्ह अफर्मेशन करतो करतो तेवढ्या क्षणापुरतं बरं वाटतं, नंतर न परत आहेच. आपल्याकडे मराठीत म्हण आहे पहिले पाडे पंचावन्न, परत आहे तसंच निगेटिव्ह फिलिंग. असं का होतं? काही जणांच्या बाबतीत पॉझिटिव्ह थिंकिंग खूप छान काम करते, पॉझिटिव्ह अफर्मेशन काम करतात, काही जणांच्या बाबतीत ते म्हणावं जसं काम होत नाही. का होत नाही?
हा, कारण हे बघा.
तर आपण बघतोय आतमध्ये दुःखाची, त्रासाची भावना आहे आणि वरून तुम्ही कितीही पॉझिटिव्ह अफर्मेशन करताय तर ते तात्पुरतं बरं वाटेल, पण नंतर ते आहे तेच होणार. का असं होणार? मी तुम्हाला एक अजून एक सिम्पल एक्झाम्पल देतो, त्यात तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही तुमच्या घरात बसलेला आहात हॉलमध्ये आणि तुम्ही जिथं बसलेला आहात तुमच्या हॉलमध्ये आणि समजा तिथे फरशीवर कचरा पडलाय, एखादं मेलेलं उंदीर पडलाय, भाज्या निवडलेला कचरा पडलेला आहे, की त्यानंतर कागदाचे तुकडे, प्लास्टिकचे तुकडे, असा बराच कचरा पडलेला आहे. तुम्ही म्हणताय मला फ्रेश वाटत नाही, घाण वाटतं. मग तुम्ही काय करताय, मार्केटमध्ये जाताय आणि लक्झरियस सोफा सेट फर्निचर आणताय आणि त्या लक्झरियस सोफा सेटवर तुम्ही बसताय, पण कचरा तसाच पडलेला आहे. फ्रेश वाटेल का तुम्हाला? ऑब्व्हियसली फ्रेश नाही वाटणार. का नाही वाटणार? कारण तुम्ही काय म्हणाल की मी फरशीवर बसायला तयार आहे, पण मला हा कचरा सगळा साफ पाहिजे. तसंच आहे, हा कचरा म्हणजे मनातले निगेटिव्ह इमोशन्स आहेत, निगेटिव्ह पेनफुल मेमरीज आहेत. आणि तुम्ही वरनं पॉझिटिव्ह अफर्मेशन घेताय. पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे काय, चांगलीच गोष्ट आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन ही चांगलीच गोष्ट आहे, पॉझिटिव्ह विचार करताय, पण ते पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे काय, लक्झरी सोफा सेट फर्निचर आहे, ती चांगलीच गोष्ट आहे, पण पहिला कचरा साफ करा. तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही घर घेता, नवीन घर घेता, त्यामुळे जाताना पहिला सगळं स्वच्छ करता, लक्झरी सोफा सेट फर्निचर जे काही तुम्ही ठेवताय, पण पहिला कचरा साफ करताना कचरा पण तसंच ठेवलाय आणि सामान पण तसंच ठेवलंय, फ्रेश वाटेल का? नाही वाटणार. जसं बाहेरच्या बाबतीत, घराच्या बाबतीत आपण घराची स्वच्छता करतो, तसंच मनाची पण स्वच्छता करणं गरजेचं आहे, राईट? तर ते कसं करायचं, काय करायचं, आपण स्टेप बाय स्टेप त्यांचा फीडबॅक.
आपण पाहूया त्यामध्ये.
तर आपण आता यामध्ये बघूया की हा कोर्स वगैरे काय आहे काय नाही, आपण त्याच्यावर माहिती घेऊया आणि नंतर एनएलपीचं माइंडला कंट्रोल करण्यासाठी एक टेक्निक पण आपण पाहूया.
तर आता जसं की.
तर आपण बघतोय की याचं जे ट्रेनिंग आहे तर हे दोन पद्धतीने होतं. जनरली पर्सनल कोचिंग, काही जणांना पर्सनल कोचिंगची गरज वाटते. पर्सनल म्हणजे वन टू वन असतं, जिथं ग्रुप नसतो, इंडिव्हिज्युअली तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करता, जिथं मी आणि तुम्ही लाईव्ह ऑनलाईन झूम ॲपच्या थ्रू व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे होत असतं तर त्याला पर्सनल कोचिंग म्हणतात. तर हे live online one to one session होतं झूमवर. तर ह्याच्यामध्ये लेवल वन जे आहे तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर हा दोन आठवड्याचा प्रोग्राम आहे पूर्णपणे. तर दोन आठवड्यामध्ये इथं जर बघितलं तर पहिल्या आठवड्यात दोन सेशन होतात आणि दुसऱ्या आठवड्यात दोन, असे टोटल चार सेशन होतात. तर जसं पहिल्या आठवड्यात येतात, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करता, त्याच्यावर पिन पॉईंट सोल्युशन मिळतं, त्याच्यावर तुम्ही काम करायला लागता. जसं एखाद्या व्यक्तीला डॉक्टर सांगतात फिजिकली प्रॉब्लेमच्या बाबतीत, समजा एखाद्या व्यक्तीला काही फ्रोझन शोल्डर असेल किंवा काही इश्यू असेल, फिजिओथेरपिस्ट सांगतात की अशा अशा पद्धतीने तुम्ही शोल्डरचा याचा त्याचा एक्सरसाइज करा आणि ते ठीक होईल. तो व्यक्ती करतो, महिना दोन महिना करतो आणि ते ठीक होतं. जसंही शरीराच्या बाबतीत आहे तसंच मनाच्या बाबतीत काही मनाची व्यायाम, मेंटल एक्सरसाइज असेल, ते मेंटल एक्सरसाइज केला की तुम्ही मेंटली इमोशनली स्ट्रॉंग व्हायला लागता. येस, निगेटिव्हला तुम्ही काढून टाकू शकता आणि सहजतेने मेंटली इमोशनली तुम्ही हळूहळू स्ट्रॉंग व्हायला लागता. त्या म्हणजे त्या गोष्टी घडतायत पण तुम्ही रिलॅक्स राहू शकता. येस, तुम्ही समोरच्या व्यक्तीला नाही बदलू शकत, पण तुम्ही तुमचा माइंडसेट नक्की बदलू शकता. तुम्ही तुमचा माइंडसेट बदलून समोरची व्यक्ती जशी आहे तशी तुम्ही त्याच्याशी डील करायला शकता. येस, असं होऊ शकतं.
येस, तर त्यामध्ये आपण बघितलं की दोन आठवड्याचा कोर्स आहे, चार सेशन असतात त्याच्यामध्ये दीड दीड तासाचे. आणि हा जो कोर्स आहे याची फीज आहे अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीज आहे याची. हा झाला एक पहिला पार्ट. आणि दुसरा एक पार्ट जो आहे तर तो आहे particularly N L P foundation course. Yes, ज्यावर आपण आता बोलत होतो. हा लाईव्ह ऑनलाईन कोर्स आहे, येत्या वीस तारखेपासून चालू होतोय. तर हा दोन आठवड्याचा कोर्स आहे हा देखील, पण ह्याच्यामध्ये आठ सेशन आहेत. तर हा दोन आठवड्याचा कोर्स आहे, दीड दीड तासाचे सेशन्स असतील. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे काय, एखादं सेशन अटेंड करायला तुम्हाला उशीर झाला किंवा तुम्हाला रिव्हिजन करायची आहे तर प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुमच्यासाठी अवेलेबल असेल. तुम्ही नंतर किती वेळा त्या सेशनची रिव्हिजन करू शकता आणि ती ती रेकॉर्डिंग तुमच्याकडे पुढचे वर्षभर अवेलेबल असेल. तुम्ही किती वेळा त्याची रिव्हिजन करू शकता. आणि हा जो कोर्स आहे ह्याची फीज आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची फीज आहे. फक्त आणि फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव फीज ठेवलेली आहे आपण याची. कारण कसं आहे की बऱ्याच जणांना ह्याची गरज आहे. हे बघा, आपण जर बघितलं की वर्षभरात आपण किती रुपये खर्च करतो आपल्या शरीरासाठी, म्हणजे शरीरासाठी म्हणजे आपण जे काय अन्न खातो, जे काय ग्रॉसरी आपण दर महिन्याला घेतो तर त्यासाठी, त्यानंतर मेकअपसाठी आपण किती रुपये खर्च करतो, कपड्यांसाठी नाही म्हटलं कमीत कमी प्रत्येक जण पन्नास हजार लाख रुपये तर वर्षभरात खर्च करतो. म्हणजे आपल्या शरीरासाठी, खाण्यापिण्यासाठी म्हणा, कपड्यांसाठी म्हणा, मेकअपसाठी म्हणा, तर एवढे आपण एक पन्नास हजार लाख रुपये तर खर्च करतो. पण आपण आपल्या मनाला डेव्हलप करण्यासाठी खरंच किती रुपये खर्च केले की जे मन सारखं सारखं डिस्टर्ब होत असतं, सारखं सारखं परेशान होत असतं छोट्या छोट्या गोष्टींमधनं, जिथं त्याला रिलॅक्स राहता यावं तर तिथं किती रुपये खर्च केले, तर ते पण कळणं गरजेचं आहे. येस, तर त्यासाठी इथं हा पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त हा कोर्स असेल. आणि तुम्ही इथं आलेला आहात, स्मिता मॅडमनं मला इथं इन्व्हाइट केलं होतं, तर त्यासाठी तुम्हाला त्यासाठी पण मी ऑफर देतोय की जे आज रजिस्टर करतील तर त्यांना आणखी एक हजार रुपयाचा डिस्काउंट असेल आणि फक्त आणि फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स असेल. दोन आठवड्याचा कंप्लीट हा कोर्स आहे. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहेत, तर त्या नंबरवर तुम्ही गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. आणि तुम्हाला आणखी काही डिटेल हवं असेल तर स्मिता मॅडमना विचारा किंवा त्या पद्धतीने आपण बोलू शकतो. यस, तर हे आपण पहिल्या दहा रजिस्ट्रेशन काही रजिस्ट्रेशनसाठी ठेवलेलं आहे. आता ऑलरेडी झालेलं आहे, पण ठीक आहे, स्मिता मॅडमनी रिक्वेस्ट केली होती म्हणून आपण हे डिस्काउंट आपण ठेवलेलं आहे. तुम्ही नक्कीच याचा लाभ घेऊ शकता, याचा स्क्रीनशॉट घ्या. येस, तर आता यामध्ये आपण एनएलपीचं प्रॅक्टिकल आपण आता जे म्हटलं होतं ते पाहूया. आणि यामध्ये ईएफटी जे आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक, आपल्या चेहऱ्यावर हातावर काही टॅपिंग पॉईंट आहेत, तर ते टॅप केल्यानं भीती, टेन्शन, निगेटिव्ह इमोशन्स पासून मुक्त होता आणि इमोशनल मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने करायला तुम्ही शिकू शकता. तर हा पण एक कोर्स आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा, तो पण मी तुम्हाला यामध्येच ह्याच फीजमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तोच तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे. तो पण म्हणजे सेशन की ही टेक्निक काय आहे माइंडला कंट्रोल करण्यासाठी.
आपण पहिल्यांदा
तर एनएलपी मध्ये न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग मध्ये काही प्री सपोजिशन आहे. प्री सपोजिशन म्हणजे काय? प्री सपोजिशन म्हणजे प्री सपोज म्हणजे एक गायडिंग बिलीफ आपण म्हणू शकतो की त्याला मानलंय त्या पद्धतीनं, आणि हे प्रिसपोजिशन जर आपण अप्लाय केलं आपल्या लाईफमध्ये तर लाईफ खूप सोपं होतं. तर एक प्रिसपोजिशन मी तुम्हाला इथं सांगतोय आणि पहिला थेरॉटिकल याला समजून घेऊया आणि मग नंतर त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन मी तुमच्याकडनं कसं करायचं ते करून घेतो. तर आपण आता बघतो इथं प्रिसपोजिशन आहे mind and body are part of same system and affect each other. म्हणजे आपलं मन आणि शरीर हे एकाच सिस्टीमचा पार्ट आहे आणि त्यांचा दोघांचा एकमेकांवर इम्पॅक्ट होतो. येस, कसं होतं म्हणजे काय की शरीरामध्ये जे काही चाललंय त्याचा मनावर इम्पॅक्ट होतो आणि मनामध्ये जे काही चाललंय त्याचा शरीरावर इम्पॅक्ट होतो. तर आठवून बघा, तुम्ही जेव्हा रेग्युलर एक्सरसाइज करता, प्रॉपर डाएट घेता, व्यवस्थित हेल्दी डाएट घेता, तर तुम्हाला फिजिकली एनर्जेटिक फील होतं. येस, प्रत्येकाने, तुम्ही योगा स्टुडंट आहात, तुम्ही सगळ्यांनी फील केलाय, जेव्हा तुम्ही रेग्युलरली योगा एक्सरसाइज करताय, प्रॉपर डाएट घेताय, फिजिकली एनर्जेटिक फील होतं. जसं तुम्हाला फिजिकली एनर्जेटिक फील होतं त्याचा इम्पॅक्ट तुमच्या मनावर पण होतो, मनात पण तुम्हाला फ्रेश उत्साही वाटायला लागतं, राईट? आणि त्याच्या अपोजिट पण होतं. तुम्ही आठवून बघा, जेव्हा तुम्ही आजारी आजारी होता, सर्दी, ताप, खोकला, काही ना काही डिझीज झाला होता, आणि ते क्षण आठवून बघा की जेव्हा तुम्हाला सर्दी, ताप, खोकला काय जे काय झालं होतं तर त्यावेळेस तुमच्या मनामध्ये कशी फिलिंग होती? येस, डल फील वाटत होतं, लो फील होत होतं. प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम तर शरीरामध्ये होता. सर्दी, ताप, खोकला जे काही डिझीज आहे ते मनामध्ये होतं, सॉरी ते शरीरामध्ये होतं. सर्दी, ताप, खोकला जे काही आजार झाला होता तो शरीराला झाला होता, पण त्याचा इम्पॅक्ट मनावर पण झाला, मनामध्ये पण डल फील, लो फील व्हायला लागलं होतं. येस, हे आपण बघितलं, शरीरामध्ये जे काय होतं त्याचा इम्पॅक्ट मनावर होतो. तसंच मनामध्ये जे काय झालं त्याचा इम्पॅक्ट शरीरावर पण होतोय. डॉक्टर्स बऱ्याचदा बोलतात ना की तुमचं बीपी शुगर नॉर्मल आहे, तुम्ही टेन्शन घेताय, तुम्ही स्ट्रेस घेताय म्हणून तुमचं बीपी वाढतंय, म्हणून तुमचं शुगर वाढतंय. टेन्शन स्ट्रेस कुठे आहे? स्ट्रेस Anxiety कुठे आहे? ते मनामध्ये आहे, टेन्शन स्ट्रेस. आणि इम्पॅक्ट कुठे होते? बीपी कुठे वाढत आहे, शुगर कुठे वाढत आहे? ते शरीरामध्ये वाढत आहे. ब्लड प्रेशर, शुगर सगळं शरीरामध्ये होते आणि आपण तिथं इलाज करतोय. म्हणजे काय, ते तर ऑब्व्हियसली करायलाच पाहिजे, नो डाऊट, पण त्यासोबत आपण आपल्या मनाला पण स्ट्रेस फ्री कसं करता येईल त्याच्यावर पण काम करणं गरजेचं आहे. येस, आणि जसं हे निगेटिव्हली सांगितलं तसं पॉझिटिव्हली पण असतं. जेव्हा तुम्ही खूप खुश असता, आनंदी असता, एक्सायटेड असता, जेव्हा तुम्ही खुश असता तेव्हा तुम्ही तुम्ही बघताय तुमच्या ब्रेनमध्ये पॉझिटिव्ह हार्मोन्स तयार होतात. डोपामिन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन हे पॉझिटिव्ह हार्मोन तयार होतात आणि त्याचा तुमच्या पूर्ण फिजिकल बॉडीवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होत असतो. येस, तर आपण बघितलं शरीराचा मनावर परिणाम होतो आणि मनाचा शरीरावर परिणाम होतो, दोघांचा एकमेकांवर परिणाम होतो. आता हे प्रिसपोजिशन आपण समजून घेतलं, याचा प्रॅक्टिकल लाईफमध्ये वापर कसा करायचा, आपला आपल्या माइंडला कंट्रोल करायचा. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा इथं बघूया की बॉडी पोस्चर. इथं समोर मी तुम्हाला एक चार्ट दाखवतोय, नीट लक्ष द्या सगळ्यांनी. हे समजून घेतल्यानंतर मग आपण प्रॅक्टिकल इम्प्लिमेंट करणार आहोत. तर तुमचं बॉडी पोस्चर जे असतं, तर तुमचं माइंड जेव्हा स्ट्रेसफुल असतं, माइंड जेव्हा स्ट्रेसफुल असतं तेव्हा तुमचं बॉडी पोस्चर जे आहे ते वेगळं असतं. आणि जेव्हा तुमचं माइंड खूप रिलॅक्स असतं, तुम्ही हॅपी असता, कॉन्फिडंट असता, त्यावेळेस तुमचं बॉडी पोस्चर वेगळं असतं.
येस, कसं असतं ते पहिला बघू. ब्रिदिंग पॅटर्न बघा. जेव्हा तुमचं माइंड खूप स्ट्रेसमध्ये असतं, स्ट्रेसफुल असता तुम्ही, तेव्हा तुमचं जे आहे ब्रिदिंग पॅटर्न मध्ये बघा, तुमचं माइंड जेव्हा स्ट्रेसफुल असतं ब्रिदिंग पॅटर्न हे शॅलो ब्रिदिंग असतं. आणि जेव्हा तुमचं माइंड खूप रिलॅक्स असतं, तुम्ही कॉन्फिडंट असता, त्यावेळेस तुमचं नॉर्मल ब्रिदिंग चालू असतं किंवा डीप ब्रिदिंग चालू असतं. त्यानंतर ना शोल्डर जर मध्ये बघितलं, जेव्हा तुम्ही स्ट्रेसफुल असता तुमचे खांदे, तुमचे शोल्डर थोडेसे स्लाइटली डाऊन असतात, असे खांदे थोडेसे झुकलेले असतात. आणि जेव्हा तुमचं माइंड रिलॅक्स असतं, स्ट्रेट असतात, रिलॅक्स असतात. आणि स्पाइन, पाठीचा कणा जो आहे तर तो पण बघतोय, जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता तर तेव्हा बघताय स्लाइटली थोडंसं बेंड असं कमरेत झुकल्यासारखं असतं. आणि रिलॅक्स माइंड असतं तर त्यावेळेस एकदम ते स्ट्रेट असतं. आणि फेशियल एक्सप्रेशन, जेव्हा स्ट्रेसफुल असता चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात, स्ट्रेस असतं, सिरियस असतं, समोरच्याला पण लक्षात येतं. आणि जेव्हा रिलॅक्स्ड माइंड असतं तेव्हा फेशियल एक्सप्रेशन रिलॅक्स असतात, पीसफुल, हॅपी. आता मी हे काही तीन चार गोष्टी तुम्हाला सांगितल्या, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात फिजिकल बॉडीमध्ये, पण सगळं बघत बसण्याची गरज नाही. मी काय म्हणतो, तुम्ही दोन तीन गोष्टींना जरी कंट्रोल करायला शिकलात तर तुम्ही तुमच्या माइंडवर मास्टरी मिळवू शकता. कसं? आता हे बघा, काय करायचं आपल्याला की हे बघा, जेव्हा तुम्ही काहीतरी महत्वाचं काम करताय, कुठं प्रेझेंटेशन देताय, कोणाला भेटताय, तर तुम्हाला खूप स्ट्रेस फील होतंय समजा. आता इन्स्टंटली समजा तुम्ही तुमच्या माइंडमधला स्ट्रेस कमी करू शकत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की माइंडवर काम करू शकत नाही तुम्ही डायरेक्टली, तर तुम्हाला तुमच्या बॉडीवर काम करायचं. येस, बॉडीवर काम करायचं. आणि बॉडीवर काम करायचं म्हणजे काय, जेव्हा तुमचं माइंड रिलॅक्स असतं आणि त्यावेळेस जे बॉडी पोस्चर असतं हे, तर हे बॉडी पोस्चर तुम्ही जर चेंज केलं तुमचं, तुम्ही माइंडमध्ये जर इन्स्टंटली चेंज करू शकत नाही तर तुम्हाला तुमचं बॉडी पोस्चर चेंज करायचं. म्हणजे काय करायचं आहे, स्ट्रेसमध्ये असताना कसं असतं तुमचं body posture, shallow breathing, slightly down असतं शोल्डर, स्पाइन. तर काय करायचं आहे, पहिला पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे आहे, मान सरळ ठेवायचे आहे आणि डीप ब्रिदिंग घ्यायचे, दोन चार डीप ब्रिदिंग घ्यायचे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचं आहे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे. असं केल्याने काय होईल की तुमचं जे स्ट्रेसफुल माइंड आहे ते रिलॅक्स्ड माइंड व्हायला लागेल. म्हणजे तुमच्या ह्या बॉडी पोस्चरचा तुमच्या माइंडवर इम्पॅक्ट होतो. आता आपण हे थेरोटिकली समजून घेतलं, ह्याचं प्रॅक्टिकल पण आपण करणार. प्रॅक्टिकल करायचं सगळ्यांनी आपण? येस, रेडी आहात प्रॅक्टिकलसाठी? येस, प्रॅक्टिकल करायचं आहे तर आता काय करायचं आहे, तुमच्या हातातला मोबाईल वगैरे सगळं समोर ठेवा आणि कम्फर्टेबली बसा. येस, कम्फर्टेबली बसा, मोबाईल वगैरे सगळं हातातलं सामान बाजूला ठेवा, कम्फर्टेबली रिलॅक्स बसा, दोन्ही हात मोकळे ठेवा, बसून घ्या व्यवस्थित आणि स्ट्रेट बसायचं तुम्हाला, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे, मान सरळ ठेवायचे, डोळे पूर्णपणे बंद करा, कम्फर्टेबली बसा. येस, कम्फर्टेबली बसलेला आहात, डोळे पूर्णपणे बंद आहेत, स्ट्रेट बसायचं, पाठीचा कणा ताठ आहे, खांदे ताठ आहेत, मान सरळ आहे, नेक सरळ आहे आणि एक दीर्घ श्वास घ्या, हळू हळू सोडताय. Once again take a deep breathing, slowly slowly relax. Okay, yes, अजून एक last one more, take a deep स्लोली स्लोली रिलॅक्स होत आहे. आता नॉर्मल ब्रिदिंग चालू द्या, जसा श्वास चाललाय तसा चालू द्या, त्याला कंट्रोल नका करू. तुमचं पूर्ण लक्ष हे जे आहे हे तुमच्या ब्रिदिंगकडे असू द्या. श्वास जसा चाललाय तसं चालू द्या, जस्ट ऑब्झर्व your breathing. आणि तुमचा पाठीचा कणा ताठ असू द्या, खांदे ताठ असू द्या, मान सरळ असू द्या. येस, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे आहेत, मान सरळ ठेवायची. आणि ज्या गोष्टीमुळे तुम्हाला स्ट्रेस येतं, Anxiety येतं, ज्या व्यक्तीला बघून एखादी निगेटिव्ह गोष्ट घटना तुमच्या आयुष्यात आठवा, ती निगेटिव्ह घटना आठवायची आहे आणि तुम्हाला निगेटिव्ह घटना मनात आठवायची आहे, पण तुम्ही निगेटिव्ह फीलच नाही करू शकत, कारण की हे बॉडी पोस्चर असं आहे की यामध्ये तुम्ही निगेटिव्ह फीलच नाही करू शकत. हे कॉन्फिडंट बॉडी पोस्चर आहे. येस, बॉडी पोस्चर असंच ठेवून पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे आहेत, मान सरळ ठेवायचं आहे, मान सरळ ठेवायचे आहे आणि तुम्हाला एक निगेटिव्ह घटना आठवायची. आणि बघा तुम्ही निगेटिव्ह फील करू शकता का? जाणीवपूर्वक निगेटिव्ह फील करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही निगेटिव्ह फीलच नाही करू शकणार. ट्राय करून बघा. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचं आहे, मान सरळ ठेवायची आणि एखाद्या निगेटिव्ह व्यक्तीला आठवा ज्यांच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होता, ते आठवून पण तुम्ही निगेटिव्ह नाही फील करू शकत, कारण की हे जे बॉडी पोस्चर आहे हे रिलॅक्स्ड माइंडचं बॉडी पोस्चर आहे. येस, आता त्या निगेटिव्ह गोष्टीला, निगेटिव्ह व्यक्तीला सोडून द्या. आता परत तुमच्या बॉडी पोस्चरकडे या. पाठीचा कणा ताठ ठेवा, खांदे ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, हळू हळू सोडताय. Once again take a deep breathing, slowly slowly relax होत आहे. येस, पाठीचा कणा ताठ आहे, खांदे ताठ आहेत, मान सरळ आहे. येस, हळूहळू दोन्ही हात एकमेकांवर रब करून डोळ्यांवर ठेवून अलगदपणे, हळुवारपणे, कम्फर्टेबली डोळे उघडू शकता. डोळे उघडल्यानंतर बघा कसं फील होत आहे. त्या बॉडी पोस्चरमध्ये तुम्ही निगेटिव्ह फील करू शकलात का? हे कॉन्फिडंट बॉडी पोस्चर आहे, निगेटिव्ह फील होऊ शकत. तुम्हाला निगेटिव्ह फील करण्यासाठी बॉडी पोस्चर चेंज करावं लागतं. आता ही टेक्निक तुम्हाला कुठं वापरायची आहे की जिथं तुम्ही डायरेक्टली हे करू शकत नाही. आता इथं आपण डोळे बंद करून केलं, डोळे उघडे ठेवून पण करू शकता. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, खांदे ताठ ठेवायचे आणि डीप ब्रिथिंग घ्यायचं आहे, हे डोळे उघडे ठेवून पण तुम्ही करू शकता. येस, तर तसं देखील होऊ शकतं, म्हणजे तुम्ही कॉन्फिडेंटली त्या गोष्टीला हँडल करू शकाल. येस, पण हे काय झालं, हे वरवरचं सोल्युशन. येस, हे वरवरचं सोल्युशन झालं. अजून आपण डीप सोल्युशन्सकडे पण आपण बघणार आहोत कोर्समध्ये, आपण डिटेल त्याच्या डीप सोल्युशन्सकडे येणार आहोत. डीप सोल्युशन म्हणजे काय, परमनंट सोल्युशन म्हणजे काय, की जी गोष्ट, जी घटना आठवून तुम्ही डिस्टर्ब होताय तीच घटना आठवून पण तुम्ही रिलॅक्स राहू शकताय. याचा अर्थ तुम्ही त्याला let go केलाय, याचा अर्थ तुम्ही त्याला माफ केलाय, तुम्ही त्यातनं बाहेर पडला. येस, तर हे पण सोल्युशन गरजेचं आहे आणि ते पण गरजेचं आहे, दोन्हीची गरज आहे.